हाय, हॅलो, नमस्कार. मी सायली. आजच्या व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आत्ता आहोत आम्ही कुठे चाललो आपण?
कोपरखैरण्याच्या पुढे आलोय.
कोपरखैरण्याच्या पुढे आलोय आम्ही आणि आम्ही चाललोय गावाला. पण यावेळेस आम्ही चाललोय माझ्या माहेरी गावाला. यात्रा आहे तर यात्रेसाठी आम्ही चाललोय. माझ्यासोबत आत्ता इथे आहेत पप्पा, गोंडू आणि मनाली, मनीष, अजून एक मेंबर आहे तिथे.
हाय बोल. गोंडू, काय करते सोनू तू? काय करते? बसली आहे. आणि काय खाते तू? लॉलीपॉप खाते. इकडे ये तू, इकडे ये, माझ्याकडे ये, माझ्याकडे ये. तू काय करते एकटीच? काय करते तू? काय करते एकटीच? पडशील सोनू. मजा येते, मजा येते. लय ऊन लागेल ना.
ए हा. म्याव.
गोंडू, काय करतो तू? ए गोंडू, वी हा काय करते?
काय?
नाही, लुडो लुडो खेळते.
इकडे इकडे.
कोण कोण लुडो? कोणती?
हा, कोणी नाही आहे.
आत्ताच आम्ही उतरलोय जेवण्यासाठी. रात्रीचे 12 वाजून गेलेत आणि बाजूच्या ट्रॅव्हल्समध्ये किरण म्हणजे माझा भाऊ आणि माझी बहिणी दोघे जण होते आणि माझे कझिन्स आणि काका पण आहेत. तर आम्ही सगळे एकत्र भेटलेलो. आता थोडा वेळ आम्ही त्यांच्यासोबत थांबलोय आणि आता आम्ही इथून निघतोय. आता उद्या सकाळी भेटूया.
गोंडू.
इथे आम्ही घरी पोचलो आणि मम्मी यांची नजर उतरत होती, कारण की आपल्याकडे अशी पद्धत आहे की कोणी पण लांबून आलं की त्यांच्यावरून तुकडा ओवाळून टाकतात. तर इथे तेच करत होते आणि ह्याच्यानंतर मग आम्ही आतमध्ये गेलो.
ब्लॉगिंग.
वाजले संध्याकाळचे 6 आणि आम्ही चाललो शेतामध्ये. सकाळपासून आम्ही प्लॅन करतोय की आम्ही जाणार आहोत शेतामध्ये फिरायला आणि प्रॉब्लेम असा होतोय की कोणतरी येतं आहे, काहीतरी होतं आहे, जेवायचं आहे, ट्रॅव्हलमध्ये दमलो आहे, तर कोण ना कोण काही ना काही करतं आहे, तर त्याच्यामुळे मग ते राहून गेलं. तर आता आम्ही काय बोललो, नाही आता जायचं आहे शेतामध्ये. तर आम्ही अनघाला म्हणजे किरणची बायको, तिला शेती आणि घर दाखवायला आलो आहे आणि आम्ही चुकीच्या रस्त्यावर गेलो होतो. तर पप्पांनी आम्हाला सांगितलं की नाही, तुम्ही चुकीच्या रस्त्यावर चाललाय. आणि मग आता आम्ही बरोबर चाललो आहे. इथे अनघा, मनाली आणि किरण आहेत सोबत.
तर बघू, जातो, थोडंसं शूट करायचं आम्हाला तिथे जाऊन आणि त्याच्यानंतर मग अनघाला शेती आणि आमचं जुनं घर आहे शेतातलं, जे आजोबांनी बांधलं आहे आमच्या, ते दाखवायचं आहे. मग बघू पुढे काय होतं ते. आता हे मंदिर आहे जे आमच्या आजोबांनी बांधलं आहे, खूप जुनं मंदिर आहे. पप्पा, किती साली बांधलं हे मंदिर?
189, 90.
1989 का 90ला बांधलं आहे. खंडोबाचं मंदिर आहे आणि हे आमचं शेत आहे पुढे आणि इथे घर आहे आणि हे तर तुम्हाला दाखवते कसं आहे ते. आणि हे खूप जुनं घर आहे आमचं, म्हणजे इथे आम्ही राहत वगैरे नाही, इथे आम्ही राहत नाही, पण आहे, बांधलेलं आहे. मला तर खूप वर्ष झाली हे उघडलं पण नसेल आणि पडलंय जरा. दाखव. हे पडलंय आता खूप, कारण आम्ही कधी गेलोच नाही याच्यामध्ये. आणि इथे ना शेवग्याच्या शेंगाचं झाड आहे, हे खूप आधी लावलं होतं, त्याला शेंगा येतात. आता ह्याच्या शेंगा मला वाटतं इथे जवळपास राहणारे जे लोक असतात ना ते तोडून नेत असतील, पण यूज होत असेल त्या लोकांना पण.
शेत दाखव आपलं कुठे.
हां, आणि हे आमचं शेत आहे, हे जे आहे हे शेत आहे. आणि ना पुढे पण अजून वेगवेगळ्या ठिकाणी अशी शेती आहेत. माझ्या आजोबांनी ना पहिल्या काळात आहे ना वेगवेगळ्या ठिकाणी अशी शेती घेतली होती. अशी खूप शेती आहे आमची आणि ती पाण्याच्या ठिकाणी आहे. तर मग ही एकच असं शेत आहे जे इथे जवळ आहे आम्हाला, गावाच्या जवळ आहे. बाकी सगळी गावाच्या इथून जरा थोडं पुढे जावं लागतं, तिथे आहेत. तर तिथे आत्ता जायला जमणार नाही आम्हाला, तिथे पॉसिबल नाही होणार. तर आम्ही इथूनच जाऊ, कारण because संध्याकाळ झाली, खूप वेळ झाला आहे. तर आता बघू इथे हे लोक जे बसले सगळे, काय करायचं, जरा शूट करतो आणि मग निघतो आम्ही.
तिकीट किती रुपये होतं?
आत्ताच शूट करून झालंय आणि आम्ही निघतो इथून आणि या लोकांचं चाललंय फोटोज बघायचं.
हाँ, ये रो रही थी, रोहित शर्मा को देखना है, रोहित शर्मा को देखना है. इसके लिए मैंने धोनी.
अरे काय खेळला रोहित त्या दिवशी माहिती का, मजा झाली.
सेंचुरी मारलेली ती का?
सेंचुरी नाही, 68 मारलेला.
नाही नाही, लास्ट मॅच.
झालं झालं,
ओके, ते आता लास्टची मॅच.
हा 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 हा.
जायचं वडापाव खायचा.
चला चला चला.
येस.
आता आम्ही निघतोय वडापाव खायला. तर इथून निघू आणि वडापाव खायला जाऊ. इकडचा फेमस वडापाव आहे आमच्या गावातला.
कर रही है क्या बुराई कर रही है, कभी कभी समझ में नहीं आता.
अरे सच बता रही हूँ मैं.
हे मम्मी पप्पांच्या गावातलं ग्रामदेवतेचं मंदिर आहे, श्री तीर्थक्षेत्र श्री अंबिका मंदिर. आणि हे मंदिर खूप सुंदर बांधलं आहे. ह्याच्या ग्राउंड फ्लोअरला ना लग्नाचा हॉल बनवला आहे, मध्यभागी मंदिर आहे. आणि हे बाहेरून जितकं छान दिसतंय तेवढंच आतूनसुद्धा छान आहे. आणि आतमध्ये गेल्यावर जे प्रसन्न वाटतं इथे, जे खूप हे मंदिर मस्त बांधलं आहे, आतमध्ये गेल्यावर खूप छान फिलिंग येतं. इथे आम्ही दर्शन घेतलं देवीचं आणि बाहेर निघालो. संध्याकाळची वेळ होती तर खूप छान पण वाटलं इथे येऊन. आम्ही आताच दर्शन घेतलंय देवीचं. उद्या गर्दी असणार आहे खूप, पण उद्या पण न्यावंच लागणार आम्हाला. पण आता निवांत शांततेत दर्शन घ्यायचं म्हणून आता आम्ही दर्शन घेतलं. आणि आता ना आम्ही आमच्या इकडचा फेमस वडापाव तिथे खायला आलोय, तर तुम्हाला दाखवते तो कसा आहे. म्हणजे खूप, म्हणजे मला वाटतं मी लहान असल्यापासून हा वडापाव खूप जास्त फेमस आहे, खूप जास्त. हे काका आमचे जवळचे काका आहेत आणि हे वडापाव बनवतात पहिल्यापासून, म्हणजे मला वाटतं लहान असल्यापासून. आणि इथे वडापाव खायला गर्दी आहे आमच्या घरातल्यांची. खूप मोठा पाऊस पडला इथे आता आणि थोडं वातावरण पण थंड झालंय, त्याच्यामुळे खूप बरं वाटतंय. आता मुंबईमध्ये एवढी गरमी आहे, एवढी गरमी आहे की त्याने नको वाटतं, पण इथे थंड थंड वाटतंय जराशे.
नाही ऑर्डर आहे ना तुझ्यातलं संपलं रे.
आत्ताच आमची जेवणे झाली आहेत आणि इथे आहे आत्या. मला एकच आत्या आहे आणि आत्या कर्नाटकच्या बॉर्डरला राहते आणि आत्या दुपारी आली आहे. तिला किती वेळ लागला ते?
4 तास.
4 तास. आत्याला ट्रॅव्हल करायला 4 तास लागले आणि आत्या दुपारी आली तेव्हा मी झोपलेलो होतो, त्यामुळे व्हिडिओ काढायचा राहून गेला. तर आता जेवण झालंय, आता झोपू. तर इथेच थांबवतो व्लॉग आणि नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूयाच. तोपर्यंत आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.